नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
चंदगड तालुक्यातील माणगाव येथील गावठाणमधील माळरानावर आग लागून जवळपास दहा एकरचा परिसर जळून खाक झालाय. यामध्ये डॉक्टर संजीव पाटील व सुनील पाटील यांचं पॉलीहाऊस जळून जवळपास दहा ते बारा लाखांचं नुकसान झाल्याचं पाटील कुटुंबियांच्याकडून सांगण्यात येत आहे. आगीचं नेमकं कारण समजू शकलेलं नाही, पण माळरानावर सध्या मुख्यमंत्री सोलार योजनेचं काम सुरू असून इथं कामाकरता आणलेल्या मशिनरीमधूनच ही आग लागल्याचा आरोप नुकसान झालेल्या नागरिकांच्याकडून करण्यात येत आहे. तीन एकरमध्ये पाण्याची केलेली योजना, दहा गुंठ्यांमधील पॉलीहाऊस यांचं नुकसान झालंय. सौभाग्यवती सुनीता सुनील पाटील, सुनील चिखलकर, अनिल सुरतकर, कृष्णा नरी, सुरेश वांद्रे, दीपक बेनके यांचं नुकसान झालंय. पाहूया सीएल माझा न्यूजशी बोलताना नुकसानग्रस्तांनी नेमकं काय म्हटलंय ते.
माणगाव गावठाण येथील इथे वी वीज प्रकल्पामध्ये तो सोलार बसवल्यात का नाही, तिथे सकाळपासून त्यांचं काम चालू होतं. ह्याचं कसलं ते आपलं मशीनचं आणि त्या मशीनपासनं काय त्यांचं गरम झालेलं, त्याच्यापासून गरम ते आपल्या गॅसचे आहे ना का नाही ते तापवत होते, त्याच्यापासून किटा पडल्या आणि ते आग लागली आणि दुपारी साडेतीनला ते जळले. आणि त्यातले सुनील पाटील, सुनील चिखलकर आणि दीपक बेनके आणि कृष्णा नरी यांच्या पोल्ट्रीचे जळून त्यात सुरेश वांद्रेचे होळी जळल्या, प्रकाश चिंचणकीची होळी जळून पूर्ण जळून गेले. त्यात.